आमचे नऊ उमेदवार रिंगणात उतरले आहेत. ज्या पण गावाच्या काही राहिलेल्या समस्या बाकी असतील त्या समस्या आम्ही स्वतः मी आणि खासदार साहेब दयानंद चोरघे यांच्या वतीने सोडवण्याचा प्रयत्न करेन.
आपण.
आम्ही जी विकास कामं सुरुवातीला आम्ही गावात कपिल पाटील साहेब यांच्या मदतीने एक करोड नऊ लाखाचा पाण्याचा काम सोडवला. त्याच्यानंतर आम्ही काही रस्ते, गटाऱ्या, शाळा, व्यायामशाळा, अंगणवाड्या, ज्या पण गावाचे प्रत्येक काम आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि काही आमच्या टाटा हाऊसिंगच्या माध्यमातून आम्ही कामं केली. शौचालय वगैरे, काही रस्ते, गणेश घाट, स्मशानभूम्या, हे सर्व कामे आम्ही गावात पूर्ण केली. शंभर टक्के चान्स देईल. प्रत्येक वार्डामध्ये आमचे उमेदवार एकदम चांगले मताने निवडून मताधिक्याने निवडून येतील. काही समाजकंटक वर्षानुवर्षा गावाच्या विकासामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्या समाजकंटकांना सामोरे जाऊन आम गावाच्या विकासाचा झपाटा जशाचे तसा ठेवला आहे. यामुळे ग्रामस्थांचा कॉल जय भोलेनाथ ग्राम विकास पॅनेलला प्रचंड प्रमाणात आहे. आमचे सर्वचे सर्व उमेदवार बहुमताने निवडून येतील यातील मात्र शंका नाही.